बांगलादेशात अल्पसंख्याक हिंदूवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेतर्फे नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आहे पहा सविस्तर बातमी काही दिवसांपूर्वीपासून बांगलादेशात हिंदू दलित आणि इतर मायनॉरिटीजवरती अत्याचार होत आहेत त्या घटनेच्या आणि बांगलादेशामधल्या इस्कॉनचे जे प्रमुख आहेत त्यांच्या विरुद्ध देशद्रोहाचा खटला भरण्यात आला त्या खटल्यात त्यांनी रोमेन राय नावाच्या वकिलांना नियुक्त केलं होतं रोमेन राय यांनी या प्रकरणात वकील करू शकू नये या उद्देशाने त्यांच्यावरती हमला झाला त्या हमल्यात ते गंभीर जखमी झाले कोमत आहेत या दोन्ही घटनांचा एकत्रित निषेध करण्यासाठी नांदेड जिल्हा अभिवक्ता संघ आणि अभ अभिवक्ता परिषद या दोघांनी मिळून निषेध करण्याचा आणि या घटनेच्या निषेधार्थ निवेदन देण्याचं ठरलं होतं त्यामुळे त्या संदर्भाने आज आम्ही इथे आलो होतो त्या दोन्ही घटनांचा आम्ही निषेध करतो आणि र सरकारला सांगतो की मायनॉरिटीजचं तिथं संरक्षण व्हावं आणि वकिलांचा किंवा किंवा कुठल्याही व्यक्तीला आपल्या प्रोफेशन करण्यापासून प्रवृत्त करण्याचा जे प्रयत्न आहेत त्याचा देखील निषेध करतो अधिवक्ता अखिल भारतीय अधिवक्ता परिषद ही वकिलांच्या वकिलांच्यासाठी काम करणारी एक संघटना आहे आणि त्या संघटनेमार्फत बांगलादेशामधील हिंदूंवर जे काही अत्याचार होत आहेत बांगलादेशातील वकिलांवर जे अत्याचार होत आहेत वकिलांनी त्यांच्या पक्षकाराची बाजू मांडू नये म्हणून वकिलांना मारल्या जाते त्यांना म्हणजे आयुष्यभराला पुरेल अशी सजा देण्याचा प्रयत्न तिथल्या काही लोकांकडून होत आहे समाजकंटकांकडून तर त्या घटनेचा निषेध म्हणून आज अधिव अभिवक्ता परिषद नांदेड इकाई आणि जिल्हा अभिवक्ता संघ नांदेड यांच्याकडून जे आहे आज कलेक्टर साहेबांना एक निवेदन देण्यात आलं त्याच्यामध्ये बांगलादेशामध्ये जे काही अल्पसंख्याक लोक का आहेत त्यांच्या संरक्षणार्थ बांग आपल्या भारत सरकारला जे काही कठोर पावलं उचलता येतील ती कठोर पावलं भारत सरकारने उचलावं अशा आशयाचं निवेदन जे आहे ते अधिवक्ता परिषदेकडून देण्यात आलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांमार्फत भारत सरकारला विनंती करण्यात आलेली आहे की त्यांनी या परिस्थितीमध्ये गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि तिथल्या ती ह्युम म्हणजे मायनॉरिटी कम्युनिटी जी आहे त्या मायनॉरिटी कम्युनिटीवर जे होणारे अत्याचार आहेत ते थांबवावे या संदर्भातलं निवेदन दिलेलं आहे आम्ही आणि त्यासंदर्भात इथे सर्व वकील मंडळी आम्ही आलेलो होतो त्या घटनेचा निषेध करण्यासाठी ऐसा अभी जो हमारे वकील जो संगठन है सोपुरा नांदेड़ का जिला संघ ये सब लोग है कि नहीं जिलाधिकारी साहब को एक ही नहीं बांग्लादेश में जो है ना हिंदू माइनॉरिटी है और वहाँ पे जो है कि नहीं बीते कि नहीं एक साल से भी ज़्यादा बोले तो चलेगा वहाँ पे कि नहीं अत्याचार हो रहा है और हिंदू समाज के जो लोग हैं उनके ऊपर अन्याय हो रहा बहुत बड़ी ऐसी घटनाएं हो रही जिसको अपन बयान भी नहीं कर सकते तो ये सरासर है ना मानव अधिकार का इन्हें उल्लंघन है तो जो आज है कि नहीं मानव अधिकार कहाँ पर है ये मुझे एक कि नहीं सवाल है मानव अधिकार से और दूसरा यकी मैं माननीय जो अपने लड़के जो पान पंप्रधान मोदी जी है मेरा उनसे ना कड़कड़ी की ना इसी विनंती है कि उन्होंने एक ने डायरेक्ट एक कि जैसा एयर स्ट्राइक पाकिस्तान के ऊपर करे थे और उसको सबक सिखाया पाकिस्तान को उसके बाद पाकिस्तान सुधरा तो वैसे ही ना बांग्लादेश को भी उससे डबल टिबल बड़े पैमाने पे एयर स्ट्राइक करके ना बांग्लादेश को पूरे तरीके से सबक सिखाना चाहिए ये बांग्लादेश के वो अल्पसंख्यक समाज के ऊपर बार बार अटैक होता है हाँ ये नहीं होना चाहिए इसकी लिए तो ना इसके इस, है इसके वास्ते मोदी जी से मेरी एक ही रिक्वेस्ट है कि उन्होंने है ना बड़े पैमाने पे ना बांग्लादेश पे है ना एयर स्ट्राइक करना और है ना बांग्लादेश को एक अखंड भारत में लेके आना सीधा सीधा